yes news मराठीच्या दुपारच्या top twenty five बातमीपत्रात पहा या महत्त्वाच्या बातम्या.
पालकमंत्र्यांचा मास्टरस्ट्रोक, आमदारांची गटबाजी मोडीत.
या बातमीपत्राचे प्रायोजक जयेश डर्बी कलेक्शन. कॉटन, लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, सात रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
Solapur शहरातील भाजपचे राजकारण हे व्यक्तिकेंद्रित झाले होते. मात्र पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी त्याला छेद देऊन बाहेरून ज्या ठिकाणी भाजपचे उमेदवार निवडून येत नाहीत अशा प्रभागात ताकदवान उमेदवारांना भाजपमध्ये घेतले. गणेश वानकर, किसन जाधव, कुमार माने, नागेश ताकमोगे, प्रथमेश कोठे, नाना काळे या आदींना पक्षात घेतले. एवढेच नव्हे तर त्यांना घेऊन बळ दिले. यामुळे साहजिकच आमदार विजयकुमार देशमुख आणि आमदार सुभाष देशमुख दुखावले गेले. यातच भाजपची गटबाजी आणि नाराजी उघडपणे सुरू झाली होती. मात्र पालकमंत्र्यांच्या मास्टर स्ट्रोकमुळे आता भाजपमधील गटबाजी बहुतांश दूर झाली आहे. देगावमध्ये भाजप उमेदवारांच्या प्रचाराचा पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी नारळ फोडला. यावेळी आमदार विजयकुमार देशमुख, आमदार सुभाष देशमुख यांचे चिरंजीव मनीष देशमुख, आमदार सचिन कल्याण शेट्टी, माजी आमदार दिलीप माने, भाजप शहराध्यक्ष रोहिणी तडवळकर, जिल्हाध्यक्ष शशिकांत चव्हाण हे सर्वजण एकत्र आले होते. आमच्या निष्ठावान उमेदवारांना तिकीट नाही दिले तर त्यांना उभे करून त्यांचाच प्रचार करू अशी भावना दोन्ही आमदार देशमुखांनी व्यक्त केली. कितीही विरोध केला तरीही पालकमंत्र्यांना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी ताकद दिल्यामुळे आता दोन्ही आमदारांनी गटबाजी सोडली आहे. त्यामुळे आता प्रचारात रंगत येऊ लागली असून गटबाजी संपवून पालकमंत्र्यांनी एकीचे दर्शन दाखवले. एवढेच नव्हे तर मुख्यमंत्र्यांमुळेच सोलापुरात विमानसेवा सुरू झाली, I T park मंजूर झाले. सोलापूरच्या प्रत्येक बाबींकडे त्यांचे बारकाईने निरीक्षण असल्याचा सूचक इशारा देखील त्यांनी दिला. Solapur शहरातील घोंगडे वस्ती, शास्त्रीनगर, नई जिंदगी अशा तीस अतिसंवेदनशील ठिकाणी पोलिसांचे लावण्यात आले फिक्स पॉइंट. निवडणुकीच्या प्रचारासाठी Solapur महापालिकेने शहरातील तेरा मैदानं आणि चौदा चौक केले निश्चित. प्रचार सभेची परवानगी घेण्यासाठी एक खिडकी योजना सुरू. सोलापुरात वंचित बहुजन आघाडीच्या बावीस उमेदवारांसाठी सुजात आंबेडकर यांनी घेतली जाहीर सभा. खासदार प्रणिती शिंदे भाजपचे काम करीत असल्याचा केला आरोप. सोलापुरातील जामगुंडी मंगल कार्यालयात आज दुपारी तीन वाजता भाजपचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण महापालिका निवडणुकीचा जाहीरनामा करणार प्रकाशित. सोलापुरातील जोशी गल्लीतील बाळासाहेब सरवदे खून प्रकरणातील एकूण पंधरा आरोपींना करण्यात आली अटक. आरोपींना देण्यात आली आठ जानेवारीपर्यंत पोलीस कोठडी.
हॉटेल सेंटर पॉइंट, Solapur शहराच्या अगदी मध्यवर्ती ठिकाणी सात रस्ता येथे वसलेले हॉटेल सेंटर पॉइंट आरामदायी आणि सुरक्षित मुक्कामासाठी उत्तम पर्याय. डिलक्स रूम, एक्झिक्युटिव्ह रूम, अलिशान सूट्स, फॅमिलीसाठी स्टुडिओ रूम, सर्व एसी रूम्स, पाच हजार square feet, secured parking, car rental service, complimentary breakfast, मोफत वायफाय. पत्ता हॉटेल सेंटर पॉइंट, सात रस्ता, बिग बाजारच्या समोर, Solapur. संपर्क सत्तर अठ्ठावन्न पासष्ट अठ्ठावीस पंचाहत्तर. व्यवसाय, कुटुंबीय सहल किंवा प्रवासासाठी हॉटेल सेंटर पॉइंट, आरामाचा विश्वास. विवाह बंधन जन्मोजन्मीचं, विश्वास पिढ्यानपिढ्याचा. विवाह बंधनाच्या या सुवर्ण क्षणांचे सौंदर्य वाढवणारे चार पिढ्यांचे विश्वसनीय वस्त्रदालन आर एस मोगले विवाह कलेक्शन. पैठणी, सिल्क साडी, इरकली, बनारसी शालू, कंची सिल्क, ब्रायडल घागरा, ड्रेस मटेरियल, सुटिंग व शर्टिंग. आर एस मोगले एकोणीसशे एकोणतीस पासून, चाटी गल्ली, Solapur.
माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे आज सायंकाळी हेरिटेज लॉन्सवर महाविकास आघाडीच्या प्रचाराचा नारळ फोडणार. सोलापूरच्या सिद्धेश्वर यात्रेतील मानकऱ्यांच्या घरी आठ जानेवारी रोजी केली जाणार यात्रेतील दीपप्रज्वलन. उद्या अंगारकी चतुर्थी असल्यामुळे Solapur शहरातील विविध गणेश मंदिरात आजपासून सुरू झाली तयारी. Solapur जिल्हा महिला काँग्रेस जिल्हाध्यक्षपदी अक्कलकोटच्या सुवर्ण मलगोंडा यांची करण्यात आली नियुक्ती. दोन दिवस जुळवाजुळव आणि नियोजन झाले. आजपासून पुढील आठ दिवस रंगणार महापालिकेचा प्रचार. उत्तर पुण्यात अवकाळी पावसाला सुरुवात. मंचर आणि कळंबला अवकाळी पावसाने झोडपले. धुक्याचे सावट, अनेक पिकांना फटका. वचननामा नव्हे हा तर अपचननामा. ठाकरे बंधूंच्या जाहीरनाम्यावर मंत्री आशिष शेलार यांचा हल्लाबोल. महापालिका निवडणुकीच्या मतदानापूर्वी डिसेंबर आणि जानेवारी महिन्याचे लाडक्या बहिणींचे दोन हप्ते देण्याबाबत शासन झाले गतिमान. माय मराठीच्या संवर्धनासाठी कोणताही निधी कमी पडू देणार नाही, उपमुख्यमंत्री शिंदे यांची घोषणा. अखिल भारतीय Marathi साहित्य संमेलनाचे सूप वाजले. शंभरावे संमेलन पुण्यात.
Platinum, the biggest upcoming mall in Solapur. Get ready to shop, dine, explore. Secure your prime space. Endless investment possibilities. The project by Ganesh Ramchandra Apte. Contact with our investment team double nine double two six two eight six two eight and nine six zero seven six two eight six two eight. Platinum Mall, Vishnu Mill Compound, Solapur.
आई बाबा होण्याचं स्वप्न आता दूर नाही. जागतिक स्तरावरील सर्वात यशस्वी टेस्ट ट्यूब बेबी केंद्रांपैकी एक ठरलेल्या शोभा नर्सिंग होम प्रायव्हेट लिमिटेडने आजवर पाच हजाराहून अधिक टेस्ट ट्यूब बालकांना जन्म देऊन केला विक्रम. प्रगत तंत्रज्ञान, अत्याधुनिक उपकरणं व अनुभवी तज्ज्ञ कौशल्यपूर्ण डॉक्टरांची टीम, सुरक्षित आणि विश्वासार्ह उपचार. तुमच्या आनंदाच्या क्षणाचा मार्ग इथूनच सुरू होईल. एकदा अवश्य भेट द्या शोभा नर्सिंग होम प्रायव्हेट लिमिटेड, मुरारजी पेठ, सेवा सदन शाळेसमोर, Solapur. संपर्क seven four four seven seven four double five double zero आणि seven four four seven seven four double five zero one.
पुणे रेल्वे प्रशासनाकडून धावत्या रेल्वे प्रवाशांसाठी आरोग्य कवच सुविधेचा लाभ. आठ महिन्यात डॉक्टर ऑन कॉल या सेवेद्वारे एक हजार सहाशे जणांवर वैद्यकीय उपचार. पुण्याजवळील मढेघाट परिसरात ट्रेकिंगसाठी गेलेल्या विद्यार्थ्यांवर मधमाशांचा हल्ला, पस्तीस विद्यार्थी जखमी, विद्यार्थ्यांवर ग्रामीण रुग्णालयात उपचार सुरू. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले, छोट्या महापालिकांसाठी आता विविध योजनेचा तीस टक्के हिस्सा राज्य सरकार भरणार आणि तो निधी पन्नास वर्षांसाठी बिनव्याजी देणार. शरद पवारांच्या नादी लागणे म्हणजे दाऊदच्या नादी लागणे, प्रकाश आंबेडकरांची काँग्रेसवर खोचक टीका. परभणीच्या प्रचारसभेतून केला हल्लाबोल. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या प्रचारांचा धडाका. पुणे, जालना, नांदेड, परभणी दौरा. योगी आदित्यनाथ, मैत्री ठाकूर प्रचारात उतरणार. भाजपकडून विविध समाजाच्या मेळाव्यांचेही आयोजन. मनपा निवडणुकीसाठी भाजपने कंबर कसली.
Kia, movement that inspires.
Thackeray बंधूंकडून तळागाळातील कार्यकर्त्यांपर्यंत पोहोचण्यावर अधिक जोर. सेना शाखांना संयुक्त भेटी देणार. ठाकरे बंधूंकडून निवडणुकीसाठी तगडं प्लॅनिंग. मुंबई पुणे एक्सप्रेसवेवरील मिसिंग लिंक प्रकल्प एप्रिलमध्ये होणार पूर्ण, ज्यामुळे लोणावळ्यातील वाहतूक कोंडी टळेल आणि प्रवास तीस मिनिटांनी कमी होईल. एकूण अंतर सहा किलोमीटरने कमी होईल. आठ दिवसात शिर्डीच्या साईचरणी तब्बल तेवीस कोटींचे दान. दोन हजार पंचवीस मध्ये केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान यांनी भारतात तांदूळ उत्पादनात दीडशे दशलक्ष टनांपेक्षा जास्त उत्पादन झाल्याची केली घोषणा. चीनला टाकले मागे. खरीप पिकांसाठी पंधरा हजार कोटींच्या खरेदी योजनेला दिली मंजुरी. ट्रम्प यांनी व्हेनेझुएलाच्या अंतरिम राष्ट्रपतींना दिली धमकी. म्हणाले, अमेरिकेचे ऐकले नाही तर मादुरोपेक्षाही वाईट अवस्था होईल. व्हेनेझुएलातील घडामोडींवर भारताचे लक्ष. परिस्थिती चिंताजनक, परराष्ट्र मंत्रालयाकडून माहिती. जगभरातून तीव्र प्रतिक्रिया.
येस न्यूज मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.